नमस्कार. आता भूमीच्या अचानक पोटात दुखायला लागतं म्हणून आकाश भूमीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतो. इकडे आजी आणि मनूला टेन्शन येतं. आजी रडायलाच लागते. ती बातमी ऐकून निलांबरी, पौर्णिमा आणि रागिणीला खूपच भारी वाटतं. रागिणी म्हणते, जाणार आता ही भूमी जाणार आणि तिचा फोटो असा भिंतीला लागणार आणि तिच्या फोटोकडे बघत आकाश दिवस काढणार. काय वेळ येणार आहे ना आकाशवर आणि भूमीवर. खरंच तिघी मिळून हसत असतात. आजी इथे रडत असते आणि देवी योगेश्वरीच्या फोटोजवळ बसून तिच्याकडे प्रार्थना करत असते भूमीला आणि बाळाला सुखरूप ठेवण्यासाठी. तर इकडे हॉस्पिटलमध्ये आता रागिणीसुद्धा आलेली असते. आता अथर्व म्हणतो, आई अगं बघ ना, भूमी ताई नाही वाचू शकणार असं डॉक्टर म्हणतायत. आम्ही बाळाला वाचवू शकतो पण भूमीला नाही असं म्हणतायत. रागिणीच्या मनात लाडू फुटत असतात. ती म्हणते, मला तर हेच हवंय आणि असंच झालं पाहिजे, देवा असंच होऊ दे. आता आकाश खूप रडत असतो. अथर्व त्याला समजावत असतो. अथर्व म्हणतो, ही बघ ही बघ दादा, ताईची शेवटची लिस्ट आहे. आता अथर्व ती लिस्ट आकाशच्या हातात देतो. आकाश वाचतो तर काय, त्यावर असं लिहिलेलं असतं, आकाश मला तुझ्यासोबत संसार करायचा आहे, ही माझी शेवटची इच्छा आहे. आता ते ऐकून आकाशला धक्का बसतो. आकाश म्हणतो, मी भूमीची ही शेवटची सुद्धा इच्छा पूर्ण करणार असं म्हणून तो देवी योगेश्वरीच्या मंदिरात येतो आणि तिथे जळते निखारे असतात, त्या जळत्या निखाऱ्यावरून तो चालत असतो. भूमीला जीवदान मिळावं आणि बाळाला देखील म्हणून तो एवढं मोठं व्रत करतो. आता गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे तो देवी योगेश्वरीचं नाव घेऊन देवी योगेश्वरीचा उदो उदो असं म्हणत तो जळत्या निखारांवरून चालत असतो. त्याला खूप खूप त्रास होत असतो, त्याचे पाय भाजत असतात, त्याला चांगले चटके भेटत असतात, पण तो भूमीसाठी आणि बाळासाठी एवढं मोठं पाऊल उचलतो. स्वतःला चटके देतो, सहन करतो, पण तो भूमीसाठी आणि बाळासाठी एवढं सगळं करत असतो. आकाशचे ते प्रयत्न बघून देवी योगेश्वरीलाच त्याची दया येते आणि आता आकाशच्या प्रयत्नांना यश मिळतं. देवी आई आकाशच्या हाकेला धावून येते आणि इकडे भूमीचं ऑपरेशन सक्सेसफुल होतं. भूमी आणि बाळ दोघंही सुखरूप असतात. आता आकाशला लगेच फोन येतो अथर्वचा. आता आकाश ते ऐकून खूपच खुश होतो. देवी योगेश्वरीचे आभार मानतो आणि तिथून तो लगेच पळत हॉस्पिटलला येतो आणि येऊन भूमीला मिठी मारतो. मात्र रागिणीचे चांगलेच इथे बारा वाजलेले आहेत. तिची इच्छा अपूर्ण राहिलेली आहे, कारण तिला भूमीला फोटोत बघायचं असतं, पण नाही, ती आता भूमीला प्रत्यक्षात बघून भूमी कशी आता तिच्याशी वागणार ते बघायला लागणार आहे. तर इकडे डॉक्टर सुद्धा चकित होतात आणि तोंडात बोटं घालून म्हणतात, बापरे, एवढा मोठा हा हे चमत्कार झालाच कसा? तेव्हा लगेच अथर्व म्हणतो, हे सगळं माझ्या दादामुळे झालं आहे. अहो दादाने देवी योगेश्वरीचं मोठं व्रत केलं, तो जळत्या निखारांवरून चालत होता म्हणून हे सगळं झालं. ते ऐकून भूमीला सुद्धा धक्का बसतो. भूमी म्हणते, काय आकाश, तू माझ्यासाठी आणि बाळासाठी एवढं मोठं पाऊल उचललंस? अरे तू चढत्या निखारांवरून चाललास, तुला त्रास झाला असेल, पायाला क्रीम लावून घे, नाही तर डॉक्टरकडे जा. तेव्हा आकाश म्हणतो, नाही भूमी, तुझ्यासाठी आणि बाळासाठी काय पण. आता भूमी, बाळ आणि आकाश तिघही खूपच खुश असतात. इकडे आजीला लगेच बातमी कळते, आजी देखील खूपच खुश होते. पौर्णिमा आणि निलांबरी तर हादरून जातात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.